यांची जयंती आहे अनेक वेळा तुम्ही जयंती देखील आहे काय भावना आहे क्रांतिज्योती सावित्रीबाईंच्या जन्मोत्सवाच्या सगळ्या सावित्रीच्या लेखींना खूप खूप शुभेच्छा आणि या निमित्ताने राज्य सरकारकडून अपेक्षा असेल की महिलांच्या प्रश्नावर सिलेक्टिव्हली व्यक्त होऊ नका महिलांच्या काम करणाऱ्या संस्था संघटना आणि संविधानिक पदांवरच्या सगळ्या व्यक्तींना आमचं अपील असेल की फक्त सेलिब्रिटी आणि वलयांकिक व्यक्तित्वासाठीच लक्ष देऊ नका तर खऱ्या पिढीत आणि ज्या सफळ आणि महिला आहेत त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देणं जास्त गरजेचं उल्लेख होतो तेव्हा दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर राज्यात महिलांवरचे अत्याचार असतील गुन्हेगारी असेल हे देखील वाढताना दिसते नवीन वर्षात गृहमंत्री मुख्यमंत्री या सगळ्या घटनांकडे सी नजरेने बघतील अशी अपेक्षा आहे का अपेक्षा आहे परंतु ते बघतील का याच्याबद्दल शंका फार आहे कारण कल्याणमध्ये दोन महिलांना ज्या पद्धतीने निर्गुण पद्धतीने दुष्कर्म करून त्यांची हत्या झाली त्यावर व्यक्त न होणाऱ्या संविधानिक पदांवरच्या अनेक लोकांना अगदी एखाद्या सेलिब्रिटी आणि वलयंकित व्यक्तित्व सापडलं की त्यावर व्यक्त होण्यासाठी मात्र अक्षरशः असे काय म्हणता येईल त्याला लोंढे येतात सगळे असे मायेचे फार कर येतात आणि हा जो सिलेक्टिव्ह आहे हा निश्चितपणे मराठी भाषेच्या अस्मितेचा प्रश्न आहे काल मुंबईत एक जण मराठी म्हणून घडणारे प्रकार घेतले जातील का मराठी भाषेच्या अस्मितेचा प्रश्न नक्की आहे परंतु मराठी भाषेच्या अमितेच्या संदर्भाने आहे सन्मान्य राज ठाकरे साहेब काल परवा काहीतरी संपर्क कक्षाचं बोलत होते मला असं वाटतं की बैल गेला आणि झोपा केला असं करण्याला काहीच अर्थ नाहीये आधी तुम्ही गुजराती आणि त्या सगळ्या लोकांचं समर्थन असणाऱ्यांना तुम्ही आधी निवडणुकीमध्ये समर्थन दिलं आणि आता मराठ्यांवर अन्याय होतात मराठी लोकांवर अन्याय होतोय असा ऊर बडवण्यात काय अर्थ आहे एखाद चांगलं काम केलं असेल तर कौतुक करायला काय हरकत आहे जेव्हा चांगलं काम राजकारण म्हणजे प्रत्येक वेळेला अगदी हातात खाली तलवारीच घेऊन उभं राहिलो पाहिजे असं काही नाही परंतु एक नक्की आहे की ज्या मुख्यमंत्री महोदयांचं कौतुक केलं जाते त्या मुख्यमंत्री महोदयांकडून सगळ्यांच्या साठी सारख्याच गोष्टीची अपेक्षा केली जाते मुख्यमंत्री महोदय जर म्हणत असतील की माझा कुणीतरी अर्धवट व्हिडिओ फिरवला म्हणून मी पाच सहा लोकांवरती केस टाकणार आहे तर त्याच मुख्यमंत्री महोदयांना हे कळलं पाहिजे की अत्यंत मुका मुकाट आणि चिसाळण्यासाठी करणारे जे युट्युबर्स आहेत ज्या युट्युबर्सनी जाणीवपूर्वक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला बदनाम करण्याची सुपारीच घेतलेली आहे आणि जे फक्त आणि फक्त भाजपचा आय टी सेल म्हणून आणि बार्किंग ब्रिगेड म्हणून काम करतात अशा युट्युबर्सवर देवेंद्र फडणवीस साहेब काय कारवाई करणार आहेत हे जर आम्हाला कळलं तर खऱ्या अर्थाने ते सकारात्मक काम करत आहेत असं आम्हाला पक्षा पक्षातले पक्षा पाच नगरसेवक भाजपच्या वाटेवर भाजपमध्येच गेले आहेत काय असं त्यांच्यावर वेळ पाच नाही पाच नाही दे ते तीन नगरसेवक आहेत आणि त्यांची वाटेवर वाटे आहे असं कळल्यानंतर आज पक्षाकडून हकालपट्टी सुद्धा झालेली आहे शेवटी असं आहे की पक्षामध्ये निधी देणं किंवा अनेक गोष्टी आहेत जेव्हा आमच्या पक्षाचे नगरसेवक किंवा आमदार असतात त्यावेळेला सत्ताधाऱ्यांकडून त्यांना जाणीवपूर्वक निधी दिला जात नाही अशा परिस्थितीत काम कसं करायचं काही इतक्या संकट काळातही लोक असतात काहींना हा संघर्षाचा काळ नको असतो ते सत्तेची वाट चोखाळतात मला वाटतं त्यांना आपण शुभेच्छा देऊन मोकळं करा वाल्मिक कराड अटकी संदर्भातला प्रश्न आहे अनेक ठिकाणी आता चर्चा होतात की वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते ज्या गाडीत न आलेल्या होत्या ती पण कुणाच्या एखाद्या नेत्याच्या नावावर होते पोलिसांच्या अकार्यक्षमतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतो आपण एक विचार केला पाहिजे की पंकजा मुंडे यांच्यावर जेव्हा चिक्कीचे आरोप झाले होते तेव्हा पंकजा मुंडेंचा राजीनामा मागण्यामध्ये धनंजय मुंडे सगळे लोक अग्रेसर होते आता मात्र ती परिस्थिती दिसत नाहीये अगदी त्याच वेळेला संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना आणि मारेकऱ्याच्या मास्टर माइंडला जे वेगवेगळ्या प्रकारे प्रिव्हिलेज देण्याचा प्रयत्न होतोय हे प्रिव्हिलेज बघता मला वाटतं बीड आणि समस्त मराठा समुदायामध्ये कमालीची अस्वस्थता आहे की जर अशा पद्धतीने चालू राहिलं तर संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना कधीही शिक्षा होणार नाही आणि संतोष देशमुख आणि त्यांच्या पीडित कुटुंबियांना न्याय मिळणार नाही तुम्ही मागणी करताय का धनंजय मुंडे यांच्या नाही मी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत नाहीये मला असं वाटतं की या सगळ्यांना फार राजकीय किनार आहे पण एक नक्की आहे की धनंजय मुंडेंनी काहीही चुकीचं केलेलं नाही कर नाही तर त्याला डर कसली त्यामुळे आतापर्यंतच्या जर अनेक आपण घटना बघितल्या म्हणजे अगदी पद्मसिंह पाटलांपासून तर अनिल देशमुख साहेबांपर्यंतच्या घटना तर त्यामध्ये अनेक लोकांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि ते नंतर चौकशी संपल्यावर पुन्हा पदावर आलेली आहे तर अशा पद्धतीने करायला हरकत नाही त्यामध्ये अनेक लोकांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि ते नंतर चौकशी संपल्यावर पुन्हा पदावर आलेली आहे तर अशा पद्धतीने करायला हरकत कर नाहीत नाही सर्वच पक्षाचे मागणी करत नाही बीड मधले जे सगळेच पक्ष त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतात त्याच्यात अनेक जणांच्या मागणीला राजकीय किनार आहे हेही समजून घ्या कारण अजूनही सुदर्शन खुलेवर कुणी बोलत नाहीये अजूनही जे फरार आरोपी आहेत त्या फरार आरोपींच्या अटकेच्या संदर्भाने निश्चित अशी कार्यवाही होत नाहीये सभागृहाच्या पटलावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या आरोपींना आम्ही मकोका लावू असं म्हटलं होतं परंतु मकोकाची फाईल ही जिल्हा प्रशासनाकडून मूव करायला हवी असते मात्र अजूनही स्थानिक पोलीस प्रशासनाने ती फाईल मूव केल्याची माहिती पुढे आलेली नाही याचा अर्थ त्यांना मको का लागेल की नाही आणि जर तो लागणार नसेल तर मधली दहशत कशी संपेल आणि ते दहशत संपणार नसेल तर लोक बोलतील कसं तुम्ही आरोप केले काही महिलांच्या नाव संपत्ती नाही नाही मी आरोप वगैरे कुणावरही केलेले नाहीत मला फक्त एक साधा प्रश्न मला असा पडत आहे की अचानक या लोकांकडे येते कशी काय संपत्ती त्याचे स्त्रोत काय असतात ते तपासले गेले पाहिजेत ना एरवी विरोधकांच्या कडे तुमचा एवढा बारीक चष्मा असतो एवढी म्हणजे संजय राऊत साहेबांच्या मुलीच्या लग्नामध्ये अगदी मेहंदीवाला कोण होता का, कापड शिवणारा टेलर कोण होता गजरे देणारा फुलवाला कोण होता इतक्यापर्यंत जर तुम्ही चौकशा केल्या असतील तर एखाद्या व्यक्तीकडे तीस तीस चाळीस चाळीस कोटीची प्रॉपर्टी अचानक येते कशी याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ना न्याय सर्वांना सारखा असला पाहिजे त्या संदर्भाने आम्ही स्पष्टपणे मागणी करतोय आरोपाचे काय त्याच्यात काही एक आरोप होतो अफवा आहे की संजय राऊत यांना काही महाराण झाली काय हा सगळा म्हणूनच मी म्हणतो की एकीकडे देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतात की त्यांची ही इनिंग सकारात्मक इनिंग असणार आहे आणि सकारात्मक इनिंग म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब कुठल्याही अफवांना थारा देणार नाहीत जेव्हा त्यांच्या स्वतःच्या संबंधाने एक अर्धवट व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा त्यांनी पाच ते सहा लोकांवरती केस टाकली मात्र प्रसाद काथे सारख्या बदमाश लोकांकडून किंवा आणि मोकाट युट्युबर्स कडून जर चुकीची माहिती पसरवली जात असेल आणि जाणीवपूर्वक जर त्यांना बदनाम केलं जात असेल तर अशा बदनाम करणाऱ्या युट्यूबर्सवर देवेंद्र फडणवीस साहेब आपण काय कारवाई करणार आहात की आपला न्याय हा सत्ताधाऱ्यांसाठी वेगळा आणि विरोधकांसाठी वेगळा हे तरी आम्हाला एकदा कळू दे आम्हाला कळलं पाहिजे की तुमची नेमकी भूमिका न्यायाची काय आहे लाडक्या बहिणींची मतं घेतली निवडून आले सत्तेत आले आणि आता फिल्टर लावला जातो तुटणी दिली जाणार काही नाव नाही याच्यावर लाडक्या बहिणींना आम्ही आधी जीव तोडून सांगत होतो तेव्हा लाडक्या बहिणींना ते ऐकायचं नव्हतं कदाचित परंतु आता लाडक्या बहिणी काय स्टँड घेतात आणि घेतला तरी काय उपयोगाचा हो कारण पुन्हा साडेचार वर्ष त्यांना लावली जाईल शेवटच्या तीन चार महिन्यात पुन्हा अजून त्यांना भेटी अजून नवे नवे मार्ग शोधले जातील त्यामुळे आता म्हणजे लढाई के दिन खाडे करून आत्ता उलट काही ठीक आहे